नमस्कार, HealthGuru IICare मध्ये तुमचं स्वागत आहे. मला एक प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही दात कसे घासताय? डावीकडून उजवीकडे जोरजोरात? जर तुमचं उत्तर हो असं असेल तर थांबा. तुम्ही तुमचे दात स्वच्छ करत नाही आहात, तर तुम्ही तुमचे दात घासून घासून झिजवत आहात. आपल्याकडे 10 पैकी 9 लोक याच चुकीच्या पद्धतीनं दात घासतात. मग काय होतं? दात घासूनही ते पिवळे पडतात, किडतात आणि हिरड्यातून रक्त येतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत ब्रश पकडण्याची ती खास पद्धत जी तुमचे दात आणि पैसे दोन्ही वाचवेल. सुरुवात करूया साहित्यापासून. नेहमी मऊ म्हणजेच सॉफ्ट टूथब्रश वापरा. कडक ब्रशने दात घासणं म्हणजे दातांवरती अगदी कानस फिरवल्यासारखंच आहे. जशी कानस लोखंड झिजवते तसाच हा कडक ब्रश म्हणजे हार्ड ब्रश तुमचे दात झिजवतो. दुसरी गोष्ट म्हणजे टूथपेस्ट. जाहिरातींमध्ये दाखवल्यासारखं अख्खा ब्रश भरून पेस्ट लावू नका. फक्त एका वाटाण्याच्या दाण्याएवढी पेस्ट पुरेशी असते. आणि सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे दिवसातून 2 वेळा ब्रश करा. सकाळी तर सगळेच करतात, पण रात्री झोपण्यापूर्वी ब्रश करणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण रात्री जेव्हा आपण झोपतो तेव्हाच अन्नाचे कण सडतात आणि दातांना कीड लागते. आता पाहूयात योग्य पद्धत. हे नीट लक्ष देऊन ऐका. ब्रशला हिरड्यांशी थोडंसं तिरकं पकडा. आता ब्रश आडवा न घासता गोलाकार पद्धतीनं म्हणजेच सर्क्युलर मोशनमध्ये फिरवा. जसं आपण वहीवरती शून्य काढतो ना, अगदी तसाच. एका वेळी 2-3 दातांवरती गोल गोल फिरवा आणि मग पुढे सरका. दातांच्या आतल्या बाजूला आणि जिभेच्या बाजूलाही विसरू नका. आपल्या समोरच्या दातांच्या मागं ब्रश उभा धरून वर खाली करा. आणि हो, जोर लावण्याची अजिबात गरज नाही, फक्त योग्य दिशा महत्वाची आहे. दात झाले, आता आपली जीभ. जर जीभ पांढरी दिसत असेल तर तिथं लाखो जंतू आहेत असं समजा. टंग क्लीनरने किंवा ब्रशने हलक्या हाताने जीभ साफ करा, ज्यामुळं तोंडाचा वास येणार नाही. आणि आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट, गुळण्या. काहीही खाल्लं, अगदी एक बिस्किट जरी खाल्लं तरी लगेचच खळखळून चूळ भरा. कमीत कमी 60 सेकंद पाणी तोंडात फिरवा. ही साधी सवय तुमची दातदुखी कायमची घालवू शकते. जाता जाता एक महत्त्वाची सूचना देतो. दात साफ करण्यासाठी कोळसा, राख किंवा विटेची पूड वापरू नका. हे पदार्थ दातांच्या वरचं संरक्षक कवच म्हणजेच इनेमेल हे हळूहळू काढून टाकतं. तर श्रोते हो, आजपासून आडवं नाही तर गोलाकार पद्धतीनं ब्रश करायला सुरुवात करा. तुमच्या घरी ही माहिती सगळ्यांना द्या. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दातांचे शत्रू आणि मित्र, म्हणजेच नक्की काय खावं आणि काय टाळावं.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आरोग्याच्या अशाच माहितीसाठी हेल्थ गुरु I केअरला सबस्क्राईब करा. तुम्ही दिवसातून किती वेळा ब्रश करता, एक की दोन, हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत निरोगी रहा, सजग रहा. धन्यवाद.